महात्मा फुले कृषि विद्यापीठाचा तुरीचा नवीन वाण फुले पल्लवी देशाच्या मध्य विभागासाठी प्रसारित. राहुरी Yuva Dhyeya. महात्मा फुले कृषि विद्यापीठ राहुरी अंतर्गत असलेला कडधान्य सुधार प्रकल्पाने विकसित केलेला मध्यम पक्वता कालावधी एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवस असणारा तूर पिकाच्या फुले पल्लवी फुले तूर बारा एकोणीस दोन या वाणाला अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्प खरीप कडधान्य कानपूरद्वारा इक्रिसाट हैदराबाद येथे दिनांक सत्तावीस ते एकोणतीस मे दोन हजार चोवीस दरम्यान संपन्न झालेल्या वार्षिक संशोधन कार्यशाळेच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. फुले पल्लवी या वाणाची देशाच्या मध्य भारतातील महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात आणि राजस्थान या राज्यात लागवडीकरिता शिफारस करण्यात आली आहे. या वाणाचे प्रति हेक्टरी सरासरी उत्पादन एकवीस पॉईंट पंचेचाळीस क्विंटल असून दाणे टपोरे फिकट रंगाचे आहेत. शंभर दाण्यांचे वजन अकरा ग्रॅम आहे. तूर पिकातील मर व मांज या प्रमुख रोगांना हा वाण मध्यम प्रतिकारक्षम असून शेंगा पोखरणारी अळी आणि शेंगमाशी या किडींना कमी बळी पडतो. महात्मा फुले कृषि विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. पी. जी. पाटील, संशोधन संचालक डॉ. सुनील गोरंटीवार यांच्या मार्गदर्शनाखाली फुले पल्लवी हा वाण विकसित करण्यामध्ये पीक पैदासकार तथा प्रमुख शास्त्रज्ञ डॉ. एन. एस. कुटे, वरिष्ठ संशोधन सहाय्यक डॉ. व्ही. एम. कुलकर्णी, तूर रोगशास्त्रज्ञ डॉ. व्ही. ए. चव्हाण आणि तूर कीटकशास्त्रज्ञ डॉ. सी. बी. वायळ या शास्त्रज्ञांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे.